अमरावती जिल्हा मधील चांदूर रेल्वे तालुक्यातील सावंगा विठोबा येथील कापुराची यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेले सावंगा विठोबा येथे दरवर्षी प्रमाणे यंदाही गुढीपाडवा रामनवमी यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली असून यावेळी महाराष्ट्रातीलच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, दिल्ली, छत्तीसगड, उत्तर प्रदेश येथून या यात्रेत 3 ते 4 लाख आणि वर्षभरात 15 ते 16 लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. सावंगा विठोबा येथे पोहोचणारे सर्वच रस्ते अत्यंत वर्दळीचे असून सर्वच रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्याने यंदाची गर्दी बघता अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सावंगा विठोबा येथील चहूबाजूला असणाऱ्या डांबरी रस्त्यांची अवस्था खालवलेली असून संबंधित प्रशासनाने यंदा साधी डागडुजी देखील केली नाही. रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक वाढल्याने रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली, परंतु रस्त्याचे बांधकाम सुरू झाले नसून काही ठिकाणी रस्त्यावरील गिट्टी ही उघडी पडलेली आहे. तसेच गावाशेजारी असलेल्या खोलाड नदीवरच्या पुलावरचा कठडा ही गेल्या कित्येक महिन्यापासून तुटलेला असून तसेच नाल्यावरील नवीन पुलाचे अपूर्ण काम यामुळे येथे यात्रेची गर्दी बघता अपघात होण्याची दाट शक्यता असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. दरवर्षी हा रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपये खर्च केले जातात, मात्र रस्त्याची अवस्था कधीच बदलत नाही. बहुप्रतीक्षेत असलेल्या रस्त्याच्या कामाला यावर्षी सुरवात देखील झाली नाही. अमरावती चांदूर रेल्वे या रस्त्यावर पोहरा लगत असलेल्या सावंगा विठोबा फाट्यापासून हा रस्ता पूर्ण उखडलेला आहे. तसेच मांजरखेड कसबा ते सावंगा विठोबा तसेच मालखेड ते सावंगा विठोबा हे सर्वच रस्ते खराब झाल्याने यंदा यात्रेत येणाऱ्या भाविकांना मनस्ताप सहन करावा लागेल.